स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण गावरान पद्धतीची हरभऱ्याची हाटिव भाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहोत. आज आपण हरभऱ्याची गावरान पद्धतीची ही हाटिव भाजी बनवणार आहोत, तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे ही गावरान हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे. ही वाळलेली भाजी आहे, ती हटून करायची असते बघा, खूपच छान अशी बनवून तयार होते. त्यासाठी इथे ही हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे. इथे लसूण ठेचून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये मी थोडासा, चवीपुरतं मीठ लागेल आपल्याला, पाणी लागेल. आणि इथे मी मुगाची डाळ भिजवून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे तुम्ही मटकीची डाळ देखील वापरू शकता. आणि इथे मोहरी घेतलेली आहे, जिरे घेतलेले आहे, थोडीशी अगदी हळद लागेल आपल्याला आणि लाल तिखट, हे एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता इकडे मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडीशी मोहरी घालून घेऊयात. मोहरी तडतडली की थोडेसे अगदी जिरे घालून घ्यायचे आहेत. सोबतच हा आपण खलबत्त्यामध्ये थोडासा लसूण ठेचून घेतलेला आहे, तो देखील आपण इथे घालून घेऊयात. आपलं तेल तापलेलं आहे, त्यासाठी आपण इथे गॅस बारीक करायचा आहे. आता हा लसूण आपण छान असा तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. आता थोडीशी आपण हळद घालूयात. हळद पाव चमचा घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे. आणि आता इथे आपण लाल तिखट घालणार आहोत. तुम्हाला कितपत तिखट आहे हवं आहे त्यानुसार तुम्ही घालून घ्या. इथे मी 1 ते 1.5 चमचा, छोटा चमचा आहे, हे घालून घेतलेला आहे. आता आपल्याला ही मुगाची डाळ भिजवलेली आहे, ती देखील आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. झटपट होते, चव तर खूपच छान लागते. आता थंडीच्या दिवसामध्ये ही भाजी खूप प्रमाणात अशी मिळते, शेतामध्ये वगैरे भरपूर प्रमाणात ही भाजी उपलब्ध असते. आता आपलं हे व्यवस्थित परतून झालेलं आहे, त्यामध्ये आता आपण पाणी घालायचं आहे. इथे मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे, कारण आपल्याला ही भाजी थोडीशी हटून करायची आहे ना, त्यामुळे. आता यामध्ये चवीपुरता आपण मीठ घालून घेऊयात. तुमची भाजी कितपत आहे त्यानुसार चवीनुसार आपण मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करूयात आणि याला एक छान अशी उकळी येऊ देऊयात. इथे आपल्या कढईमध्ये पाण्याला उकळी येतच आहे, तोपर्यंत आपण ही भाजी या पद्धतीने अशी बनवून घ्यायची आहे. हे या पद्धतीने आपण ही भाजी अशी चोळून चोळून घ्यायची आहे, म्हणजे ती अशी बारीक अशी पडते बघा. आणि वाळलेल्या छोट्या छोट्या काड्या वगैरे असतील तर त्या एका साईडला होतात.
आता या भाजीमध्ये फारशा काड्या वगैरे काही नाही आहेत, अगदी बारीक अशी कोवळी भाजी होती आणि वाळवलेली होती, त्यामुळे अगदी व्यवस्थित अशी ही भाजी तयार झालेली आहे वाळून. या पद्धतीने आपण असं हातावरती चोळून करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे आपली भाजी या पद्धतीने अशी बारीक अशी करून झालेली आहे. आता आपल्याला इथे 1 चमचा बेसन घेतलेला आहे, ते घालून घ्यायचं आहे. हे या पद्धतीने आपण 1 चमचाभर बेसन घेतलेलं आहे, ते देखील आपण हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात, म्हणजे सर्व भाजीला हे व्यवस्थित असं लागलं जातं. इकडे आता आपल्या पाण्याला देखील छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण ही भाजी थोडी थोडी करून यामध्ये घालायची आहे. हे या पद्धतीने आपल्याला ही भाजी अशी घालून घ्यायची आहे आणि असं एका चमच्याने आपल्याला हलवत राहायचं आहे. ही भाजी ना गरम गरम बाजरीच्या भाकरीसोबत, मकेच्या भाकरीसोबत किंवा तुम्ही ज्वारीची भाकरी खात असाल तर ज्वारीच्या भाकरीसोबत देखील, गरम गरम सर्व भाकरींच्या सोबत किंवा चपातीसोबत देखील ही भाकरी खूप छान अशी चवीची बनून तयार होते. थंडीच्या दिवसामध्ये हरभरा हा खूप जास्त प्रमाणात येतो. हरभऱ्याच्या देखील खूप बऱ्याचशा रेसिपी आपण बनवतोच, पण आज मी ही हरभऱ्याची कोवळी भाजी वाळवून त्याची आपण हाटिव भाजी कशी बनवायची ते पाहिलेलं आहे. आता आपण ही भाजी व्यवस्थित आपली हटून झालेली आहे. गुठळ्या वगैरे अशा कुठे राहिलेल्या नाही आहेत, पाहू शकता इथे तुम्ही. हे या पद्धतीने आपली बनवून झालेली आहे. आता आपण एक 5 ते 6 मिनिट ही भाजी छान अशी मीडियम गॅसवरती शिजू देऊयात. इथे आपली 4-5 मिनिट झालेली आहे आणि या पद्धतीने आपली भाजी देखील व्यवस्थित अशी शिजून झालेली आहे. फार वेळ लागत नाही ही भाजी शिजायला, अगदी 4-5 मिनिटामध्ये छान अशी शिजून देखील तयार होते. आता आपण गॅस बंद करूयात आणि एका भांड्यामध्ये काढून घेऊयात.
इथे आपली हाटिव भाजी छान अशी बनवून तयार झालेली आहे. अगदी साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.